नमस्कार. पावसाळ्यात रानभाज्यांचे एक वेगळे महत्त्व असते. त्या पौष्टिक आणि औषधी गुणधर्म असतात. त्यामुळे पावसाळ्यात विविध प्रकारच्या रानभाज्यांचे सेवन न चुकता करावे. रानभाज्यामध्ये काटेमाठ, पाथरी, तरोटा, दिंडा, केळणा, अळू अशा विविध रानभाज्या आपल्याला मिळतात. आपण काटेमाठमध्ये औषधी गुणधर्मामध्ये ह्या शीतल, मूत्रजनन, स्तन्यजनन, दीपन, सारक, ज्वरशामक तसेच भूक वाढवणारे याची मुळे असतात. पित्तप्रकोप, रक्तविकार, श्वासनलिका दाह, मूळव्याध, श्वेतप्रदर या विकारांवर काठेमाठ गुणकारी आहे. पाथरी यांचा रस ज्येष्ठमधाबरोबर दिल्यास बाळंतणीचे दूध वाढते. पानाचा उपयोग जुन्या त्वचा रोगांवर होतो, तसेच पचन सुधारते. कावीळ व यकृत विकारात ही भाजी फार गुणकारी आहे. तरोटा या वनस्पतीत एमोडिन ग्लुकोसाईड आहेत. तरोटा सर्व प्रकारच्या त्वचा रोगात देतात. मुळे उगाळून लिंबाच्या रसात बनवलेली पेस्ट गजकरणासाठी वापरतात. पित्त, हृदयविकार, श्वास इत्यादी आजारावरही तरोटा उपयुक्त आहे. धन्यवाद.